नमस्कार, Bhoir Yogashala मध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे बँकेत काम करणाऱ्या तुमच्यासारख्या कर्मचाऱ्यांसाठी. बँकेच्या कामामध्ये तुम्हाला अनेक तास एकाच जागी बसावे लागते किंवा कधीकधी उभे राहावे लागते, ज्यामुळे तुमच्या शरीरावर आणि मनावर ताण येतो. कंबरदुखी, मानदुखी, मनगटांना त्रास होणे आणि कामाचा ताण येणे हे तुमच्यासाठी सामान्य असू शकते. या योगासनाच्या मदतीने तुम्ही हा ताण कमी करू शकता आणि तुमची शरीरस्थिती सुधारू शकता. चला तर मग सुरुवात करूया. खुर्चीवर करायचे योगासन. आता आपण काही सोपी योगासन खुर्चीवर बसून करणार आहोत. मान फिरवणे. आरामात खुर्चीवर बसा आणि आपले खांदे सैल सोडा. हळूहळू आपली मान उजवीकडे फिरवा आणि काही क्षण थांबा. तुम्हाला मानेच्या बाजूला ताण जाणवेल. श्वास घेत सरळ व्हा आणि आता डावीकडे फिरवा. याचप्रमाणे 2 ते 3 वेळा करा. मान खाली आणि वर. आता हळूहळू आपली हनुवटी छातीच्या दिशेने खाली आणा आणि काही क्षण थांबा. श्वास घेत सरळ व्हा आणि हळूहळू आपले डोके मागे न्या आणि वरच्या दिशेने पहा. जास्त ताण देऊ नका. हे देखील 2 ते 3 वेळा करा. खांदे फिरवणे. आपले दोन्ही हात आपल्या खांद्यावर ठेवा. आता आपले कोपर गोलाकार दिशेने पुढे आणि मागे फिरवा. पुढे 5 वेळा आणि मागे 5 वेळा करा. यामुळे तुमच्या खांद्यांना आणि मानेला आराम मिळेल. मनगट आणि बोटे फिरवणे. आपले दोन्ही हात समोर करा. आपले मनगट घड्याळाच्या दिशेने आणि विरुद्ध दिशेने गोलाकार फिरवा. प्रत्येकी 5 वेळा करा. नंतर आपले हात मुठीत घट्ट बंद करा आणि पुन्हा उघडा. हे 10 वेळा करा. बँकेच्या कामामध्ये तुम्हाला सतत आकडेमोड करावी लागते किंवा कीबोर्डवर काम करावे लागते, ज्यामुळे तुमच्या मनगटावर आणि बोटांवर ताण येतो. हे व्यायाम केल्याने तुम्हाला आराम मिळेल. कमरेला पेल देणे.
खुर्चीवर सरळ बसा आणि आपले पाय जमिनीवर घट्ट ठेवा. श्वास घेताना आपले शरीर ताठ ठेवा आणि श्वास सोडताना हळूहळू कमरेपासून उजवीकडे वळा. खुर्चीच्या मागच्या बाजूला हात ठेवून तुम्ही आधार घेऊ शकता. काही क्षण या स्थितीत राहा आणि श्वास घेत सरळ व्हा. याचप्रमाणे डाव्या बाजूला करा. प्रत्येक बाजू 2 ते 3 वेळा करा. यामुळे तुमच्या कमरेला आणि पाठीला आराम मिळेल. Seated forward bend. खुर्चीवर बसा आणि आपले पाय जमिनीवर घट्ट ठेवा. श्वास घेताना आपले दोन्ही हात डोक्याच्या वर न्या. श्वास सोडताना हळूहळू कमरेतून पुढे झुका आणि आपले हात पायांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा किंवा जिथे आरामात पोचतील तिथे ठेवा. आपले डोके खाली सैल सोडा. काही क्षण या स्थितीत राहा आणि श्वास घेत हळूहळू सरळ व्हा. जर तुम्हाला कमरदुखी असेल तर जास्त खाली वाकू नका. डेस्कवर उभे राहून करायचे योगासन. आता आपण डेस्क जवळ उभे राहून काही सोपे व्यायाम करूया. उभे राहून कंबर वाकवणे. आपले पाय थोडेसे उघडून उभे राहा आणि आपले हात आपल्या बाजूला ठेवा. श्वास घेताना आपला उजवा हात डोक्याच्या वर न्या आणि श्वास सोडताना हळूहळू डाव्या बाजूला वाका. तुम्हाला तुमच्या कमरेच्या बाजूला ताण जाणवेल. काही क्षण या स्थितीत राहा आणि श्वास घेत सरळ व्हा. याचप्रमाणे दुसऱ्या बाजूने करा. प्रत्येक बाजू 2 ते 3 वेळा करा. उभे राहून मागच्या बाजूला हलके वाकणे. आपले दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवा आणि बोटे खाली बाजूला ठेवा. श्वास घेताना हळूहळू मागच्या बाजूला हलकी वाका. जास्त ताण देऊ नका. तुम्हाला तुमच्या पाठीच्या खालच्या भागात हलका ताण जाणवेल. काही क्षण या स्थितीत राहा आणि श्वास सोडत सरळ व्हा. Leg stretch. डेस्कचा आधार घ्या. श्वास घेताना आपला उजवा पाय हळूहळू मागे उचला आणि ताणा. तुम्हाला तुमच्या मांडीच्या पुढच्या बाजूला ताण जाणवेल. 30 सेकंद या स्थितीत राहा आणि नंतर हळूहळू पाय खाली आणा. याचप्रमाणे दुसऱ्या पायाने करा. ज्या बँक कर्मचाऱ्यांना दिवसभर उभे राहावे लागते त्यांच्यासाठी हे व्यायाम पायांना आणि कमरेला आराम देतील.
काफ स्ट्रेच. डेस्क किंवा भिंतीचा आधार घ्या. एक पाय मागे ठेवा आणि मागच्या पायाची टाच जमिनीवर दाबून ठेवा. तुम्हाला तुमच्या पोटऱ्यामध्ये ताण जाणवेल. 30 सेकंद थांबा आणि नंतर पाय बदला. हे दोन्ही पायांसाठी करा. ताण कमी करण्यासाठी श्वासोश्वास आणि डोळ्यांचा व्यायाम. आता आपण काही श्वासोश्वास आणि डोळ्यांचे व्यायाम करूया, ज्यामुळे तुमचा कामाचा ताण कमी होईल. दीर्घ श्वास घेणे आणि सोडणे. आरामात बसा किंवा उभे राहा. आपले डोळे हळुवारपणे बंद करा. हळू आणि खोल श्वास घ्या. आपल्या पोटात हवा भरल्याची जाणीव करा. नंतर हळूहळू श्वास सोडा. आपले पोट आतल्या बाजूला ओढा. 5 ते 10 वेळा हा व्यायाम करा. अनुलोम विलोम. आपला उजवा हात उजव्या नाकपुडीवर ठेवा आणि अंगठ्याने ती बंद करा. डाव्या नाकपुडीतून हळूहळू श्वास घ्या. मग आपली डावी नाकपुडी अनामिका बोटाने बंद करा आणि उजव्या नाकपुडीतून हळूहळू श्वास सोडा. आता उजव्या नाकपुडीतून हळूहळू श्वास घ्या आणि डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीतून सोडा. याचप्रमाणे उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या आणि डावी नाकपुडीतून सोडा. 2 ते 3 मिनिटे हा व्यायाम करा. बँकेत काम करताना अनेकदा ग्राहकाशी संवाद साधावा लागतो, ज्यामुळे मानसिक ताण येऊ शकतो. हे श्वासोश्वासाने व्यायाम तुम्हाला शांत राहण्यास आणि तणाव कमी करण्यास मदत करते. डोळ्यांचे व्यायाम. आपले डोळे घड्याळाच्या दिशेने आणि नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने हळूहळू फिरवा. प्रत्येकी 5 वेळा करा. नंतर आपले डोळे एकदा वरच्या दिशेने आणि एकदा खालच्या दिशेने हळूहळू फिरवा. हे देखील 5 वेळा करा. शेवटी आपले डोळे डावीकडे आणि उजवीकडे हळूहळू फिरवा. हे देखील 5 वेळा करा. यामुळे तुमच्या डोळ्यांवरील ताण कमी होईल. विशेषतः जर तुम्हाला दिवसभर कम्प्युटरवर काम करत असाल तर तुम्हाला हे खूप फायद्याचे राहणार. कामाच्या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. बँकेत काम करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. कामाच्या दरम्यान दर तासाला कमीत कमी एकदा तरी आपल्या जागेवर उठा आणि 2 ते 3 मिनिटे चाला. बसताना आपले शरीर स्थिती सरळ ठेवा. कंबर आणि पाठ खुर्चीला टेकलेली असावी. आपल्या डेस्कची उंची आणि आपल्या खुर्चीची उंची योग्य ठेवा, जेणेकरून तुम्हाला काम करताना मान आणि खांद्यावर ताण येणार नाही.
कम्प्युटर स्क्रीन आपल्या डोळ्यांच्या पातळीवर ठेवा. पुरेसे पाणी प्या आणि आपल्या शरीराला हायड्रेट ठेवा. वेळेनुसार छोटे छोटे ब्रेक घ्या आणि आपल्या डोळ्यांना आराम द्या. मला आशा आहे की हे सोपे योगा व्यायाम तुम्हाला ऑफिसमधील ताण कमी करण्यासाठी आणि तुमची शरीरस्थिती सुधारण्यासाठी मदत करतील. नियमित सरावाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. लक्षात ठेवा, छोटासा बदलही मोठा परिणाम घडू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या बँक मित्र आणि सहकाऱ्यांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न किंवा सूचना असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एक नवीन योगा सरावासोबत. धन्यवाद, नमस्कार.